Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, आखाड स्पेशल कापण्या गुळाच्या, गव्हाच्या पिठा आणि अगदी थोडंसं बेसन पीठ मिक्स करून आपल्याला कापण्या बनवायच्या आहेत. पाहू शकता किती मस्त झाले आहेत आणि जशा दिसतात सुंदर तशाच आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एक प्लेट घेतलेली आहे स्वच्छ. आता मी ह्या प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घेत आहे. गव्हाचं पीठ एक वाटी मी चाळून घेतलेलं आहे आणि ही दुसरी वाटी. अशा प्रकारे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. बेसन पीठ पाव वाटी, 2 वाटीला पाव वाटी बेसन पीठ घालत आहे मी. अगदी चिमटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण गोडाचा पदार्थ बनवत आहोत. एक वाटी मी बारीक खिसून गूळ घेतला आहे. ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि खडे पूर्ण वितळू द्यायचे आहेत. 2 चमचे बडीशोप आणि सुंठ मी बारीक करून घेते. बडीशोप, सुंठ आणि 2 विलायची घेतली आहेत, त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. पेस्ट बारीक करण्यासाठी मी थोडीशी 1 चमचा पोहे खायची साखर घातली आहे. आता हे पूर्ण सारण झालेलं आहे. आता आपल्याला कोमट तेल घालायचं आहे. 1 चमचा, मी 3 घालणार आहे, 2 आणि 3. अशा प्रकारे मी तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे आपले कापण्या कुरकुरीत आणि खमंग होतात. आता हे पूर्ण सारण आपण एकत्र करूया. आज आपण कापण्या करणार आहोत, आखाड स्पेशल कापण्या. पाहू शकता पूर्ण सारण आता आपलं एकत्र झालेलं आहे. गुळाचं पाणी आहे, मी त्या वाटीत पाणी घातलं आहे आणि अगदी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, तर अगदी घट्ट आपल्याला पीठ तिंबायचं आहे, कारण जेवढं तुम्ही घट्ट तिंबचाल तेवढे व्यवस्थित लेअर पडले जातील आणि व्यवस्थित आपली कापणी लागेल. पाहू शकता थोडं थोडं घालायचं आहे. पाहू शकता आपण जास्त पातळही बनवलं नाही आणि जास्त घट्टही नाही. आपण चपात्या करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट बनवायचं आहे, पुऱ्या करतो त्याप्रमाणे. पाहू शकता अशा प्रकारे मी कणिक मळून घेतली आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं कणिक मळून झालेली आहे. आता हा आपल्याला कणकीचा डो कमीत कमी 10 मिनिटं ठेवायचा आहे, जेणेकरून एकत्र आणि व्यवस्थित मुरला जाईल. पाहू शकता आता मी अशा प्रकारे ठेवते. पाहू शकता आपला व्यवस्थित कणकेचा गोळा मुरला गेला आहे. चला मग आता आपण लाटून घेऊ. पाहू शकता आपण हे जे छोटे छोटे गोळे करून घेऊया, जसं आपल्याला पाहिजे तसे लाटण्यासाठी.
पाहू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम मी पीठ केलेलं आहे. कलरही चेंज झालेला आहे. आता मी लाटून घेते. अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा करायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. आणि जर तुमचा पोळी पाट्याला चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ किंवा तेलही लावू शकता. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. मी दोन्ही साईडनं लाटून घेत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटल्यानंतर आता जास्त मी पातळ लाटलेलं नाही, पातळ लाटाल तर कुरकुरीत होतील. भरीव लाटणार आहे मी. मी भाकरीच्या जाडी एवढं लाटणार आहे. पाहू शकता, थोडंसं मी पीठ लावत आहे, अगदी थोडंसं गव्हाचं पीठ लावलेलं आहे. पाहू शकता, मस्त आपण लाटून झालेली आहे. आता आपण लाटल्यानंतर एक काम करायचं आहे, खसखस घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकायची आहे. काप करायच्या अगोदर अशा प्रकारे खसखस भरपूर अशी टाकायची आहे. खसखशीमुळे खूप मस्त दिसतेही आणि टेस्टही लागते. आणि नंतर आपल्याला थोडंसं बेलनं फिरवायचं आहे खसखस टाकल्यानंतर. पाहू शकता, तुम्ही दोन्हीही साईडनं टाकू शकाल. मी दोन्ही साईडनं टाकत आहे. अशा प्रकारे आणि हे करायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण खसखस टाकून घेतलेली आहे. शक्यतो जेवढी नंतर आपल्याला साईडचं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला आकार देता येईल. पाहू शकता, व्यवस्थित कापचे आकार देता येतील. ज्याप्रमाणे शंकरपाळीचे आपण कट करतो ना साईडचे, त्याप्रमाणे करायचं आहे. पहा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत. तसेच आता मी कापही कट करत आहे उभे. अशा प्रकारे करायचे आहेत.
पाहू शकता मी कट केलेले आहे. आता त्याला आपण आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे मी आकार देत आहे. पहा किती मस्त दिसत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन तुम्हाला कोणता शेप येत असेल तर तोही आकार देऊ शकता तुम्ही, पण पारंपरिक पद्धतीनं हाच आकार चालू आहे कापीचा. अशा प्रकारे आता अशा प्रकारे मस्त आपले काप झाले आहेत. पाहू शकता किती मस्त झाले आहेत. तुम्ही कुठलेही उचलून आता पाहू शकता. पहा किती सुंदर झाले आहेत, कारण आपलं पिठाचं मेजरमेंट एकदम परफेक्ट झालेलं आहे. पहा आता आपण तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून काप घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण व्यवस्थित तळलं जाईल. अशा प्रकारे एक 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 मी टाकत आहे. पाहू शकता. आकाडात प्रत्येकाच्या घरी काप होतात. काप धपाटे मस्त मस्त होतात. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण टाकून घेत आहे. टाकल्यानंतर आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. जास्त हलवा हलवा करायची नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. पाहू शकता 2 मिनटं झाल्यानंतर आपल्याला आपले हे काप खालीवरी करून घ्यायचे आहेत आणि कलर चेंज होईपर्यंत आणि गोड असा सुगंध दरवळत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. कमीत कमी तळण्याची प्रोसेस आपली लो आणि जास्त फास्ट गॅसवर मिळून कंप्लीट 5 मिनटं आपल्याला तळायला लागणार आहे. पाहू शकता थोडं थोडं आपला कलर चेंज होत आहे कापण्यांचा आणि पहा कसे सुंदर लेयर पडत आहेत. आणखीन आपल्याला तळून घ्यायचं आहे. परफेक्ट कलर आलेला नाही, आतला भाग पूर्ण तळला गेलेला नाही. पाहू शकता आता एकदम परफेक्ट कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. पहा किती मस्त कलर आला आहे. गॅसची फ्लेम ही कमी करते.
अशा प्रकारे आता मी पूर्ण काढून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे अप्रतिम टेस्टचे आणि कुरकुरीत आणि खमंग झालेले आहे. हे तर अगदी गव्हाच्या पिठापासून आपण आणि अगदी चवीपुरतं बेसन पीठ यूज केलेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला आखाड स्पेशल कापण्या दाखवल्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझी रेसिपी अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.